हॅलो, श्याम मांडवकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं आहे. मावशीने नाव घ्यायचं आहे श्याम.
छत्रपती शिवरायांच्या डोक्यावर भवानी मातेचा आहे हात. छत्रपती शिवरायांच्या डोक्यावर भवानी मातेचा आहे हात. नाही, श्यामरावांवर लग्न झाल्यावर बांधली माझ्या संसाराची गाठ.
हॅलो, मावशी नाव घ्यायचं अजित धोपट. 100 रुपयाचं बक्षीस आलं आहे. नाव आहे अजित.
माझ्या मोठ्या सुनबाईचं नाव रिंगा. माझ्या मोठ्या सुनबाईचं नाव रिंगा आणि छोटीच आहे मीरा. माझ्या मोठ्या सुनबाईचं नाव रिंगा आणि छोटीच आहे मीरा. आमच्या अजितराव दिसतात कोहिनूरचा हिरा.
हॅलो, आकाश धोपट, आकाश दीपक धोपट. मावशीने नाव घ्यायचं आहे आकाश.
घरामध्ये होता एक टेबल, टेबलावरती होता एक घड्याळ, घड्याळात वाजला एक. घरामध्ये होता एक टेबल, टेबलावरती ठेवलं घड्याळ, घड्याळात वाजला एक. आकाशरावांचं नाव घेतं दक्षता पाचवीची मिले.
हॅलो, समर्थ संतोष धोपट यांच्याकडून मावशीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलं आहे. नाव घ्यायचं आहे समर्थ.
राम कुठला राम?
हॅलो, दश गावणकर आणि ओमकार पाते यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलं आहे. मावशीने दोघांचेही एकदम नाव घ्यायचं आहे.
फ्रीज मध्ये ठेवला केक, फ्रीज मध्ये ठेवला केक, समीरला आहेत आमच्या लाखात एक.
हॅलो, निलेश वामन धोपट यांच्याकडून 100 रुपये. मावशीने नाव घ्यायचं आहे निलेश. ह्याच्या पुढे नाव घ्यायचा कार्यक्रम संपलेला आहे. ज्यांना कोणा बक्षीस द्यायचं असेल तर पूर्ण कार्यक्रमाला द्यावा. आम्ही पण दमलोय, मावशी पण दमले. हॅलो, या भैरी भगवती मंडळाचे अध्यक्ष मुंबई मंगेश मधुकर धोपट यांच्याकडून मावशीसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलंय. त्यांनी नाव घ्यायचं आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. मंगेशरावांबरोबर लग्न झालं, त्यामुळे मला मिळाला संसाराचा सौभाग्याचा आहे. बस झाले, दमले ग खरंच.
हॅलो, जांभरुण गावचे वर्कर मास्टर प्रवीण महादेव थेराडे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचे बक्षीस आलं आहे. आम्ही नमन मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच शारदा गोपाल धोपट यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 100 रुपयाचे बक्षीस आलं आहे. आम्ही नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कोण येते? एक हिरा. पोरीला साडी जड झाली वाटतं. झाला तुझा फवारणीचा पंप मारून झाला. त्याला तू जिलेबी पण करायचं. कसं जमलं?
अगं मावशी ऐक ना, माझी साडी छान आहे ना?
अगं हो ग.
आत्या भाऊनी त्यांच्या लग्नात घेतली, तीच नेसून आली बघ.
वा वा
कशी दिसते मी?
वा वा वा, छान किती दिसतं माझं हे फुलपाखरू. आता काय लाडू हवाय हो माग. अगं सांग बरं काय घेतलंस ते.
अगं मावशी मी घेतला ताक आणि चालले बघ बाजाराला.
हो माग. आता कोण येते? चंद्रा. एक शुभम धोपट याची बायको चंद्रा येते. हा बक्का बक्का शुभम. वा वा, किती छान नाचते काय मेली मुरटते. अगं परवा गंमतच झाली चंद्रे.
काय झालं मावशी?
अगं तुझा तो घो भेटलेला शुभम पप्प्या पप्प्या.
काय बोलले?
अगं लग्नाआधी काय दिसायचा, एकदम बाहुबली. तुझ्याशी लग्न केल्याच्या नंतर त्याचा पूर्ण कटप्पा झाला.
काय बोलते?
नाहीतर काय, सांग बरं काय घेतलंस ते?
अगं ऐक, मी घेतलं दही. आमचे हे नेहमी बोलायचे,
नेहमी बोलायचे, काय बोलायचे?
राखून ठेव राखून ठेव. आता चाखून बघितलं, आता काय ठेवायचं राखून?
अगे छोटा भीम, ही डोबरवाल्याची माणसं आहेत ना, लय भारी आहेत. चेचतीला तुला घरी जायचंय ना? चल हो मग. आता कोण येते? माझी लाडकी गवळण येते. हा तारा, एक तारा.
अरे शाबास. हा.
वा वा, अगं सांग काय घेतलंस ते?
अगं मावशी, हे बघ ना माझ्या गळ्यातलं.
अगं हो ग,
अगं पूर्वीच केलंय माझ्या लाडक्या नवऱ्याने.
बघ तुझ्या भावाक सांग.
अगं तुझाच भेटला तू सांग.
आशाची लय हुरमट आहे हा.
अगं थोडे थोडे पैसे गोळा केले आणि केलं माझ्या नवऱ्याने दिवाळीला.
वा वा, हिचा दगड व्यवहारिक दिसतोय.
मग तर आहेच माझा नवरा व्यवहारी. अगं आणि हे बघ माझं पैंजण.
वा वा, किती छान आहे ग.
बघ, अगं सासू मेली अशी ठेवून गेली.
सासू मेली ठेवून गेली. अगं म्हाताऱ्या माणसांची अशी मस्करी करतात ग. अगं ती गावकऱ्यांनी बसले मग तिथं होल पडली. सांग काय घेतलंस ते?
अगं मी घेतलं तूप आणि चालले बघ बाजाराला.
तू किती ते बहुगुणी तू. तुपातला लाडू, तुपातली करंजी, तुपातली पुरणपोळी, तुपातलं लोणचं.
काय तुपातलं लोणचं?
अगं हो, त्या प्रवीणचा आपल्या कॅशवाल्या.
ते तुपातलं?
तुपातलं लोणचं नसतं का? अगं ऊन बघ किती पडलाय, म्हाताऱ्याची जीभ घसरली.
अगं एवढी?
अगं हो, लोणली खाली. हो मग आता कोण येते? आता माझी सुनबाई येते. हा, कौतुक करायचं नव्हतं. हे थांब जरा बाबा. अरे कौतुक करायचं नव्हतं पण कौतुक करावं लागतंय, कारण उद्या जेवायला भेटणार नाही.
वा वा वा, सांग पोरी काय घेतलंस ते?
लोणी घ्या लोणी, लोणी घ्या लोणी, घेताय का कोणी?
रिकामे आहे तुझ्याकडचं घ्यायला.
अगं मावशी, काय काय बोलते?
नाहीतर काय, तुम्हाला बाई सांगते काय मिली घरात मुरडते. आम्ही काय मेकअप केला नाही. आमच्या वेळी कसला कसला व्यायाम व्हायचा, दळण काढणे, कांडण काढणे. आता म्हणजे दळण बी नाही, कांडण बी नाही. बसून बसून नको ते आजार होत चालले. या पोरांचा आहे ना पबजी वर चाललाय, पबजी पबजी.
ए मावशी,
हा बस तेवढंच करा आणि जरा अशी आपण काय लक्ष द्यायचा.
माहिती माहिती. अगं मावशी ऐक ना ग, मी किती गुबगुबीत दिसते ना?
गुबी गुबी नुसतं गावाचं पोत.
काय गं मावशी, काय काय बोलते?
सांग बरं काय घेतलंस ते?
लोणी घेतलं.
लोणी घेतलंस? आता हो मागे. आता कोण येते? लाडकी राधा येते आपली. हे ग राधे. वा वा, किती भारी नाचते ग ही. सांग बरं काय घेतलंस ते?
मावशी तूच ओळख मी काय घेतलंय ते.
अगं तू ना तुझ्या डोळ्यातच दिसतंय काय घेतलंस ते.
काय ग?
दूध देणारी म्हैस तू, तुझ्या ओटी पोत्यावरून सगळं समजतं. अगं काय ग, फिटनेस वगैरे एवढा मस्त आहे हा. सांग बरं काय खातेस ते?
मावशी मी ना सॉफ्ट आणि लाईट खाते बघ.
सॉफ्ट आणि लाईट म्हणजे तू बल्ब आणि डोबे खातेस की काय?
अगं मावशी म्हणजे मी मध्यम खाते ग.
खाताना खातेस आणि नंतर
अगं ए मावशी,
तुम्हाला तरी पचेल काय पोरीनो? माहितीये काय ते तुझं इंग्लिश सॉफ्ट आणि लाईट? सांग काय घेतलंस ते?
मावशी तुझी नजर आहे ना भारी आहे हा.
अगं हो तर.
आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसायचं नसतं. प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्की असतं.
अगं हो ग. झालं आता, चला बाजाराला, उशीर होतोय आपल्याला.
हॅलो हॅलो.
अगं मावशी, तू आम्हा साऱ्यांना विचारलंस घेतलंस काय, आणि तुझं काय ग?
अगं माझ्या म्हातारीचं काय काय रे? अगं मी थोडंच घेतलं, तुझ्यातलं तूप, तुझ्यातलं लोणी, तुझ्यातलं दही आणि त्याचा केला खवा आणि चालले बघ बाजाराला. अगं राधे, आपण हा एवढा मुत्रीचा घाट गप्प गप्प कसं चढायचा? एक छोटस गाणं तरी बोला तुम्ही मुलींनो.
अगं मावशी, तूच बोल ना गाणं.
मी बोलू माझं काय चाललं जुन्या पुराणातलं बोलते चला. पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, शामूच्या बागेला. पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, शामूच्या बागेला.
काय ग मावशी, तू काय दुसरं गाणं म्हणते? आम्हीच गाणं म्हणू तुझ्यासाठी.
तुम्ही म्हणा चालेल.
मावशीचा नवरा बारकुला ग बारकुला, अंगा खांद्यावर खेळविला ग खेळविला. मावशीचा नवरा बारकुला ग बारकुला, अंगा खांद्यावर खेळविला ग खेळविला.
अगं हे सजनीनो, माझ्या नवऱ्याला अंगा घालायला खेळवताय, खाली पोलपाट नवल तुमचं. काय मला गाणे म्हणतात? माझ्या नवऱ्याच्या बारशीच्या घुगऱ्या तरी खाल्ल्यात काय तुम्ही? अगं राधे, तूच बोल एक मस्तपैकी गाणं.
सोन पवनांनी सृष्टी ही सजली, नवरंगांनी राधा ही सजली, साज शृंगार हा झाला. नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला. नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला.
सोनपावलांनी सृष्टी ही सजली, नवरंगांनी राधा ही सजली, साज शृंगार हा झाला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला. नैनी काजळ कपाळी कुंकू लाविला, छन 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 पायी पैंजण वाजले, अवघा नटपटा वाटे घागर डोईला, छन मोगरा फुलला गजरा डोई माळीला, आम्ही साऱ्या पोरी करू शृंगार भारी, आम्ही साऱ्या पोरी करू शृंगार भारी, जाऊया व्यापाराला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला. जपून चला ग वाट आहे ती वळणाची, घ्या ग सावरून मान, घ्या ग आरोळी मानाची, पाय उचला सयानो आई करा बाजाराची, येऊ परतून घरा खबर कोणाला लागायची, हिला तारा चित्रा घ्या ग मावशीला, हिला तारा चित्रा घ्या ग मावशीला, वाट लावीन आम्हाला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला, नेसून शालू भरजरीचा राधा निघाली बाजाराला.
हॅलो.
अरे मावशी
आलो आलो, अरे लवकर ये.
ओय ओय, काय रे बघतोस माझ्याकडं?
कोण?
तू
मी कधी बघितलं?
आता बघतोस माझ्याकडे, काय बघतोस एवढं?
मग तू कशाला बघतेस?
अरे मी बघीन नाही तर काय पण करीन.
मग मी पण बघीन नाही तर काय पण करीन.
अरे तूच नको बघूस, मग मी कशाला बघेन?
नको बघूस.
अरे मग मला बघायचं आहे तुझ्याकडे.
मग बघ ना.
बघ.
मला पण बघ. नमन, तू पण बघ ये. काय आयस तुम्ही? आयस आयस इकडे.
अरे हा कोण आणला लाइटिंग लावून? मला शॉक बी लागायचा. संगूचा म्हणा कार्टा.
सजवेला मजवेला कार्टा कार्टा
मिशा पण याला फुटला. अरे तो बघ एवढा वाढलाय.
त्या सपाट चमन का
काय हो भाऊनो, तुम्ही लय चांगलं हो, आमचं नाही असं.
काय ग ताईनू, आता तुमचं नाही असं त्याला मी काय करू?
बहीणच बोलास आता, जाऊ दे मेल्या. अरे तुमची ओळख तरी सांगा.
अरे अरे ओळख सांग ओळख.
थांबा थांबा. अगे मावशी,
अरे कोण रे तू, आला मोठा तोंडाला साबण लावून?
मी हो, मी पेंद्या.
पेन द्या. अगं पोरीनो, याला पेन द्या.
अगं पुरी कुठच्या पेंद्या ना?
अरे तुला कागद पाहिजे?
हा
अगं पोरीनो, याला कागद द्या.
अगं मावशी, त्या कागद कशा दिसती, त्यांच्या साडीला काय किस्सा हाय?
ए मावशी, हा ग पे.
अरे तू केवढा, तुझा पेन केवढा.
अरे बाप रे, मावशीला मोठ्या पेनाची सवय, तुला बारक्या पेनाची सवय.
माझा पेन लहान असतो काय झालं, तो निवतो ना.
मस्करी करतोस काय मेल्या? कोण रे तू?
आम्ही कोण? आम्ही 1 2 3.
आणि हा चौथा, त्याला नुसतं इकडून तिकडून फिरायला आणलं काय काय?
बारका आहे ना म्हणून दिसत नाही.
त्याच्यावर तर माझा जीवच अडकला बघ. काय रे, नाव काय रे तुझं? पेंद्या.
पेन द्या, तोवर पेन द्या.
चल पेंद्या, चल पेंद्या.
अगं तिला टोपण ठेवली नाही, त्याला टोपण ना नको.
तू गप रे बाबा. तुला ह्याच्यातला कोण आवडलाय काय? तुझ्या कोण ओळखीचा आहे काय? कोण आहे? हा दाखव दाखव.
ए मेल्या,
कोण बाबा इकडे ये. कोण रे तो? अरे साधना तुझी घरात. हा, ती देवा काय गवलं नाही ती.
ए माझ्या पोरीची मस्करी करताय काय? सांगा तुम्हाला काय पाहिजे ते. होय होय काय काय होलटवलं तुला?
तुला पुस्तक फोनवर मी आहे तर बघ.
ए मला काय तर हरामखोर झालं, त्याला निघाला असं वाटलं नव्हतं.
ए म्हातारी आहे म्हणा, आवाज करू नकोस. टाकीन आडवं करून शाप बघ. हा काय समजलीस?
तुला या डीजे मध्ये बरीन समजलं ना?
असो, आमच्या गावकर बाबांना डीजे वालच आहे सारखं. हा ये ना. आता जाऊन यांना अडवायचा. यांना आता कोण जाणार?
हा
चल पुढे.
डबल अडवूया आपण.
नक्की ना? बघ मागे नाही येणार ना? वाजव रे. बोल. काय नोकरीला भाषा समजून गेली ती.
ए, अरे परत आलास तू, रूपा बदलतोस की काय? अरे सांगा तुम्हाला काय पाहिजे ते. एक तर आम्हाला माथुरे बाजारात जायला उशीर झालाय.
हे सुद्धा अरे म्हातारी काय ऐकत नाही, पुढे पुढे येते. तू संग डोकं शाप फिरेल नाही ऐकत ती.
नाही ऐकत.
तो भावा ये तुला.
तुझं फिरेल माझी सटकली नाही तर आपटवीन तुला धरून.
वरती बिरती मारायची साईडला हो.
अरे तू शाणा संसार सांग त्याला.
ए मावशे, सांगतो मी सांगतो.
हा सांग
तू सांग. ए मावशे, हा रस्ता प्रतिबंध आहे, ह्या रस्त्याने जायचं नाही.
काय रे? आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
आता कुठून बंद आहे? इथं येशील, इकडे डागा भरपूर आहेत.
हा रस्ते
तुला वाटत नाही या रस्त्याचं काम चालू आहे?
अरे वा, काय सांगणार आहे म्हातारीला?
काम बरोबर चालू आहे.
इकडे कॉन्ट्रॅक्टर भरपूर आहेत. हात ते असे घेता पण एखादं काम धड नाही. हा,
तुम्हाला या रस्त्याने जाता येणार नाही.
तुमच्याकडे काय कायदा हुकूम असेल तर सांगा, आम्ही जातो.
आम्ही कायदा बियदा काय सांगित नाही.
चालता हो इथून, आमचा रस्ता.
तुला बसायचं असतं बस, नाही तर एका बाजू सपाट करून देईन तुला.
अरे हा कोणाचा घेऊन आला साहेब?
अरे माझा अजून डोक्यात बसत नाही.
त्यांचे एवढे बारीक का?
तर त्यांना विचार.
काय कायदा हुकूम असेल तर सांगा तरच आम्ही.
कायदा बिदा आम्ही काय सांगित नाही.
सगळ्यांनी इथे बसायचं आहे.
इथं बसायचं.
चला पोरींनो, जमल्यात म्हणून बसूया आपण थोडा वेळ.
अगं कशा पण बसा.
बसा बसा पण बसा.
हा कुठे? चल घरात. ए सुदामा, हा बसली नाही. बसली बसली.
बसली बसली चला.
अरे कुठलं देवाला पाठवू इथं.
चला जाऊ.
ए म्हातारे, उठ तू लवकर, उठ. तुमच्या घरात. अरे सुद्या.